सदर गोष्ट ही साधारण 5-6 वर्षांपूर्वी कोकणातील एका नगरीत घडलेली आहे. ही नगरी म्हणजे तळ कोकणास लाभलेलं गोड गुपित. अतिसुंदर अशा कोकणात ह्या नगरीचं आपलं असं रेखीव सौंदर्य आणि काही औरच. गोव्याच्या सीमेवर वसलेली ही नगरी म्हणजे निसर्गाने महाराष्ट्राला दिलेली मिनी गोवा म्हटलं तरी चालेल. या नगरीत अजूनही डच, इंग्रज तसेच पोर्तुगीजांची छाप दिसून येते. साधारण 250 ते 300 वर्षांपूर्वी सर्व इंग्रज डचांनी या भूमीत समुद्रमार्गे प्रवेश केला व आपलेसे करून टाकले. त्या काळी ही नगरी व्यापाराचे मुख्य ठिकाण होते. डच व त्यानंतर इंग्रजांनी हे नगर विकसित केले. त्या काळी सुनियोजितरित्या बांधलेल्या शासकीय इमारती, बाजारपेठा, ड्रेनेज व्यवस्था, बंदर आजही जशास तसा उपयोगात आहेत. 130 वर्षांहून जुनी नगर पालिका महाराष्ट्रातील जुन्या पालिकांतील एक अशी आहे. सुंदर अशा अथांग सागरातील लाईट हाऊस आजही दिमाखात उभा आहे. डच इंग्रज जाता जाता आपल्या अस्तित्वाच्या खुणा मागे सोडून गेले. डच व वखार ही अशी एक मुख्य आकर्षक असलेली वास्तू. भव्य दिव्य अशी ही इमारत डच संस्कृतीची साक्ष देते. असे म्हटले जाते की डचांनी या वखारीतून कुठेतरी एक गुपित भुयारी मार्ग देखील बनविला होता, जो थेट गोव्यापर्यंत जातो. ह्या पुरातन वास्तूविषयी सुद्धा काही भयानक असे अनुभव सांगितले जातात. असो, पण आपली आज ही गोष्ट ह्याच वखारी शेजारी लागू असलेल्या पोलीस वसाहतीत मधील सावंत कुटुंबियांच्या बद्दलची आहे. वैभव व मधू ही सावंत दाम्पत्याची दोन मुलं. वैभवने तेव्हा सातवीची परीक्षा दिली होती व तो मे महिन्याच्या सुट्टीचा मनमुराद आनंद घेत होता. शेजारची अनेक मुले त्याला समन्वयन होती, त्यामुळे त्यांची चांगलीच घट्टी होती. दररोज मित्रांसोबत मैदानात क्रिकेट, फुटबॉल, हॉकीबॉल खेळण्यात वेळ जाई. मुलांच्या हट्टाखातर आज सावंत काकांनी नवी कोरी सायकल आणली होती. वैभव भलताच खुश होता. सकाळ होताच तो सायकल घेऊन मित्रांना दाखवायला गेला. सर्व मित्रांनी जुना प्रलंबित असा प्लॅन आता पूर्ण करण्याचा बेत केला. दुसऱ्या दिवशी सर्वजण आपापल्या सायकली घेऊन लांबवर फिरायला जाणार होते. सकाळी ठरल्या वेळेला वैभव व त्याचे इतर चार मित्र सायकल घेऊन भेटले आणि प्रवास सुरू झाला. कोकणातील लाल मातीच्या चिंचोल्या गळ्यातून सायकली वेग धरत होत्या. रस्त्याच्या दुतर्फा काजू, आंबा तसेच फणसच्या बागा सुगंधित होऊन मागे सरकत होत्या. सर्वजण ह्या अप्रतिम अशा दृश्याचे दर्शन घेऊन पुढे होत होते. आज दूरवर माडाची झाडे दिसत होती. किनारा जवळ येत होता. लाटांचे आवाज दूरहून कानाने पारणे फेडत होते. सर्वांनी सर्वप्रथम लाईट हाऊस गाठले आणि मग उंच बंदरावर जाऊन समोरील मनोरम्य दृश्य पाहत बसले. समुद्रावरून येणारी हवा आल्हाददायक वाटत होती. मजामस्ती सुरू होती. जेमतेम 12-13 वर्षांची उन्हाळ वय. दुपारचे 1 वाजले होते. भूक बळावली. पालकांनी दिलेल्या खाऊच्या पैशातून सर्वांनी बंदराशेजारी एका छोट्याशा हॉटेलमध्ये मिसळपाव पार्टी केली. आता परतीचा प्रवास सुरू होता. पण एवढ्या दूर येऊन सरळ घरी जातील अशी मुलं ती काय? घरी जाताना वाटेवरील इंग्रजांच्या कब्रस्थानात जाण्याची साहसी वजा कल्पना बुद्धिमत्तेतील एकाला सुचली आणि बाकीच्यांनी शेवट हाचा घात चघळला. मोठ्या खुशीने माना हलवल्या. सायकलीवर पॅडल मारून सर्वजण निघाले. इंग्रजांचे कब्रस्थान ही जागा सर्वांसाठी लहानपणीचा मोठा कुतूहलाचा विषय होती. शाळा आणि घर यांच्या मध्यभागी असलेले कब्रस्थान दररोज सर्वांना वाटेत एका बाजूला लागे. जुना असा अवाढव्य लोखंडी गेट निदान गेले शतकभर तरी उघडला गेला नसेल. येता जाता त्या गेटकडे डुंकून पाहण्यास ही पालकांची सक्त मनाई असे. त्यामुळे आज एवढ्या मोठ्या जागेत काय काय असेल, आपण एक दिवस तरी जाऊन पाहू, अशी सर्वांची इच्छा असे. उनाड मुलांना कब्रस्थानाची भीती काय? आज तर पूर्ण सुट्टीही होती. आज मध्ये फेरा फटका मारू, घरी जाऊ. घरी कोणास काय समजतंय अशी वेडी समजूत. शाळा सुरू झाली की मित्रांना काहीतरी चटपटीत सांगावयास मिळेल हा उद्देश. सर्वजण येऊन कब्रस्थानापाशी पोहोचले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला कटाक्ष टाकून कोणी नसल्याची खात्री करत सर्वजण हळूहळू उंच गजाच्या आडव्या लोखंडी गेट जवळ येऊन उभे राहिले. एवढ्या सर्वात गेटच्या इतक्या जवळ येण्याची ही त्यांची पहिलीच वेळ. गेटवर उंच खूप जुने गंजलेले बोर्ड लावलेले होते. नोटीस प्रॉपर्टी आणि असेच काही पुसट असे अस्पष्ट इंग्रजी शब्द त्यावर दिसत होते. दोन गजांमधून आत मान घालून सर्व मुले चौफेर निरखून पाहिली तर तेथून फक्त दाट झाडे झुडपेच दिसत होती. एवढ्यात कब्रस्थानामागील ठिणग्या भिंतीची कल्पना कोणीतरी सुचवली आणि सर्वजणांनी आपापल्या सायकली मागील बाजूस पळवल्या. भिंतीच्या कडेला सायकली लावून त्यावर चढून एक एक करून सर्वांनी आत उड्या टाकल्या. सर्वत्र सुकलेला पालापाचोळ्याचा ढीग पसरला होता. उड्यांची चाहूल लागताच त्यातून सरपटणारे प्राणी सरसर करून पसारले. सर्वांच्या अंगावर भीतीची एक लहर चरसून करून गेली. सर्वांनी एकमेकांकडे पाहिले आणि सावरण्याचा इशारा करीत समोर पाहू लागले. सर्वत्र दाट झाडी होती. आतला परिसर पूर्ण महाकाय अशा वृक्षांनी व्यापला होता. वृक्षांच्या फांद्या चोहोबाजूस पसरल्या होत्या आणि त्याच फांद्यांचा आधार घेत अनेक वेलींची झाडे जाळे तयार झालेली होती. त्या दाट झाडींची व्याप्ती एवढी होती की सूर्यप्रकाश नावापुरताच जमिनीपर्यंत पोहोचू शकत होता. कदाचित बराच काळ ही जागा निर्मनुष्य राहिल्याने अशी स्थिती झाली असावी. वैभव आणि मित्र त्या सुकलेल्या पालापाचोळ्यांच्या थरातून अंदाज घेत घेत पुढे होते. हे सर्व जागेचे निरीक्षण करत होते. झाडांवरती अनेक ठिकाणी पक्ष्यांची घरटी तसेच उंच ठिकाणी उलट्या अवस्थेत लटकलेली निस्थानी वटवाघुळे दिसत होती. ही निर्मनुष्य दाट झाडी पक्ष्यांसाठी योग्य अभयस्थान बनली होती. एवढ्यात एकाचेच लक्ष कोपऱ्यातील करवंदाच्या झुडपाकडे गेले. लहानसंच पण ते काटेरी झुडूप काळ्या चमकदार टपोऱ्या करवंदांनी भरलेलं होतं. सर्वांच्या तोंडास पाणी सुटले. झुडपाकडे कूच करून करवंदावर दाव मारण्याची स्पर्धा सुरू झाली. वैभवची जिज्ञासू बुद्धी मात्र त्या सर्वांपासून दूर इकडे चोफबाजूचे निरीक्षण करण्यात व्यस्त होती. वैभव हळूहळू सुकलेल्या पानांतून पुढे आत जाऊ लागला. त्याच्या चारही बाजूंना महाकाय वृक्ष आपल्या वयाचीही साक्ष देत होते. वैभवचं लक्ष समोरील वृक्षाच्या खोल ढोलीकडे गेलं. थोड्या वर उंचीवरील ढोलीत दोन चमकदार मोठे डोळे होते. वैभवच्या दिशेने निखळून पाहत होते. हे काय आहे ते पाहण्यासाठी वैभव त्या दिशेने चालू लागला. थोड्या चालल्यावर त्याचा पाय कुठल्यातरी अवजड गोष्टीत अडकला आणि तो धडपडून खाली जमिनीवर पडला. सुकलेल्या पानात काहीतरी असल्याचा आवाज येताच वैभवचे मित्र धावत त्या दिशेने पळाले. वैभवची विचारपूस करू लागले. वैभवच्या गुडघ्याला कशाला तरी जोरात आपटल्याने छोटीशी जखम झाली होती आणि त्यातून रक्त वाहू लागले होते. पानांना वर बाजूस केल्यास लक्षात आले की तिथे एक कबर होती आणि त्या कबरीच्या जाडशा फरशीवर अडकून तो पडला होता. वैभवचे हे लक्ष अजूनही त्या डोलीकडे होते. तो बसल्या जागेवरून डोलीकडे पाहू लागला. त्याचे मित्रही वर डोलीकडे पाहत होते. डोलीच्या आत एक मोठं म्हातारं घुबड स्तब्ध बसलं होतं व तेही या सर्वांकडे एकटक आपल्या मोठ्याशा डोळ्यांतून पाहत होते. त्याची तीक्ष्ण नजर खूपच भयावह वाटत असली तरीही गरीब स्वभावाचा निरुपद्रवी पक्षी असल्याची जाणीव सर्वांस होती. घुबड अशा ऐटीत बसले होते जणू गेले कित्येक वर्षे गर्द झाडीत त्याचे राज्य असावे. या सर्व जागेवर तो लक्ष ठेवून असावा. कदाचित त्याच्या धारदार नजरेस जास्त वेळ नजर मिळवण्याची हिंमत नसल्याने सर्वांनी आपल्या नजरा खाली लपवल्या व वैभवची विचारपूस करू लागले.
वैभवच्या जखमेतून रक्तस्राव थांबला होता. मात्र त्याचा पाय दुखावला होता. एवढ्यात कुठल्याशा घाणेरड्या वासाने सर्वांचे लक्ष वेधले गेले. कुठूनतरी जळकट सुळकट वास येत होता. सर्वजण वासाची दिशा शोधू लागले. कदाचित पक्ष्यांचा सर्वत्र पसरलेल्या विष्ठेचा सुगंध असावा. सुरुवातीला थोडा हलका येणारा वास हळूहळू वाढत चालला होता. एवढ्यात एकाचे लक्ष मनगटावरील घड्याळात गेले. 3:30 वाजून गेले होते. फार उशीर झाला आहे आणि अजून जास्त उशीर झाला तर घरी पोहोचल्यावर काही खैर नाही हे लक्षात येताच सर्वजण पटापट उठून मागील भिंतीच्या बाजूस भरारून चालू लागले. मागून तो वास अजूनच दाट होऊ लागला होता. भिंतीमागे सायकली तशाच लावलेल्या अवस्थेत होत्या. वैभवचा पाय अजूनही दुखत होता. मित्रांच्या मदतीने तो कसाबसा भिंतीवर चढला व सायकलीवर पाय ठेवून खाली उतरला. सर्वजण आता कब्रस्थानाच्या बाहेर पडले होते. तरीही एव्हाना आतील वासाची तीव्रता एवढी वाढली होती की सर्वांच्या नाकामध्ये झिणझिण्या जाणवू लागल्या. पण या सर्व प्रकारापेक्षा आता घरी लवकर पोहोचण्याची घाई जास्त होती. प्रत्येकाने आपापल्या सायकलीवर सवार होऊन पेडल मारण्यास सुरुवात केली. वैभवला मात्र सायकल जड वाटू लागली होती. तो जोर लावून पेडल मारत होता तशी सायकल हळूहळू पुढे होत होती. त्याला सर्व मित्र वेग धरण्यास सांगू लागले. पण त्याच्याने सायकल वेगाने चालवणे जमेना. मागचे चाक जाम झाल्यासारखे वाटू लागले व त्याने एकदा थांबून सर्व काही ठीक असल्याची खातरजमा केली. चाकात काहीच समस्या नव्हती. मग सायकल एवढी जड का वाटत होती? वैभव एवढी ताकद लावून पेडल मारत होता की आता त्याचे दोन्ही पाय शीण लागू लागले होते. एका मित्राने वैभवच्या सायकलीवरून उतरण्यास सांगितले व तो त्या सायकलवर स्वार होऊ लागला. एक दोन पेडल मारून पाहिले. सायकल अगदी व्यवस्थित भरभर पळत होती. ह्या प्रकाराने वैभव चकावून गेला. अरे काय वैभव, जीव नाही तुझ्यात की मस्करी करतोय आमची? असं म्हणून त्या मित्राने सायकल पुन्हा वैभवकडे दिली. सर्वजण पुन्हा निघाले. वैभवची परिस्थिती मात्र अजूनही तशीच होती. कोवळ्या वयातील तो मुलगा एखादा ट्रक खेचावा एवढ्या ताकदीने सायकल खेचत होता. त्याची अवस्था अगदी दयनीय झाली होती. तो पूर्णपणे घामाने डगमगलेला होता तर होताच, पण आता त्याचे पूर्ण शरीर असह्य वेदना होत होत्या. अगदी चालत गेलो तरी जास्तीत जास्त अर्धा तास लागावा असा तो रस्ता. आज मात्र त्याचा एक तास उलटून गेला होता. वसाहतीत पोहोचताच सर्वजण आपापल्या घरी निघून गेले. वैभव कसाबसा घराच्या मागील दारापर्यंत जाऊन पोहोचला. तेथील छोट्याशा बागवजा कुंपणात सायकल लावली व तो आत जाऊन पलंगावर विसावला. शरीरातील ताकद पूर्ण संपलेली होती.
व ते असह्य वेदनाही कणत होता. संध्याकाळ होऊन गेली होती. 7:30 वाजले होते. वैभवच्या उशावर आई-बाबा तीव्र चिंतेच्या छायेत उभे होते. डॉक्टर दोन वेळा येऊन गेले तरी वैभवच्या आजाराचे मूळ व निदान गवसत नव्हते. तो तापाने फणफणला होता व त्याची शुद्ध हरपल्यात जमा होती. त्याच्या कण्हण्यावरून त्याच्या भयंकर वेदनेची कल्पना येत होती. बातमी वसाहतीत पसरल्यामुळे सर्वत्र शुकशुकाट पसरला होता. थोड्याच वेळात शेजारचे डिसोझा आले. सावंतकाका आणि हे सर्व सहकारी देखील होते. त्यांचा मुलगा आज वैभवसोबत होता. त्याने घाबरून आपल्या घरी सर्व कबुली दिली होती. कब्रस्थानातील गुपित फेरी पाहून ते घरी पोचले होते. पर्यंत वैभवच्या सायकलीच्या कसरतीचे कथाकथन त्याने केले. घडला सारा प्रकार ऐकून सावंतकाकांना सद्य परिस्थितीच्या कारणाची पुसटशी कल्पना आली होती. तोवर घड्याळात 10चे टोले देऊ लागले. इलाज तातडीने होणे गरजेचे होते. सावंतकाकांना काही सुचत नव्हते. डिसोझांनी त्वरित त्यांना काहीसे सुचवले व त्यांचा होकार मिळताच डिसोझांनी स्वतः जवळील चर्च गाठले. थोड्याच वेळात डिसोझा फादर परेसांना घेऊन परतले. वयाच्या 75वी ओलांडलेले फादर परेसा आजही त्यांच्या उंच पुढ्यावर तरतरीत देहयष्टीमुळे तरुण वाटत होते. आपले अर्धआयुष्य अधिक आयुष्य गोव्यातील चर्चमध्ये व्यतीत केल्यामुळे उतारवयात ते आपल्या पूर्वजांच्या मूळ गावी परतले होते. अशा प्रकारच्या अनेक प्रकारांचा दांडगा अनुभव त्यांच्या गाठीशी होता आणि त्यामुळेच त्यांचं नाव एकेकाळी गोव्यामध्ये चर्चेचा विषय होता. वैभवचा ताबा आता फादर परेन्पाकडे होता. लांब झगेदार शुभ्र कोटातील फादर वैभवला केसांपासून ते पायाच्या तळव्यापर्यंत निरखून पाहत होते. त्यांच्या हातात एक अत्तरदानी प्रमाणे पात्र होते. त्या पात्रामध्ये चर्चमधील पवित्र पाणी असावे. वैभवच्या कपाळावर हात ठेवून फादर मिटलेल्या डोळ्यांनी ईश्वराचे स्मरण करू लागले होते. तापाची पातळी एवढी वाढली होती की फादरांच्या हाताला चटके लागू लागले होते. फादरांच्या मागे सावंतकाका, काकू, जमलेले काही शेजारी मोठ्या आशेने उभे होते. 2 ते 3 मिनिटांच्या अभ्यासात ही भूतबाधा असल्याची खात्री फादरांना झाली. त्यांनी आपला कान वैभवच्या ओठांजवळ नेला व त्याचे हळू आवाज तीन कणे ऐकू लागले. त्या आवाजामध्ये ते कसलासा शोध घेत असावे. त्यांच्या चाणक्यबुद्धीने शब्द ओळखले. वैभव एकसारखा सायकल सायकल जपत होता. फादरांनी सावंतकाकांना वैभवच्या सायकलीबद्दल विचारले व त्वरित आपला मोर्चा घराच्या मागील दरवाजाकडे वळवला. फादरांनी दरवाजा हलकाच ढकलला. समोर काळाकुट्ट कोळसा होता. फादरांनी आपल्या कोटाच्या खिशातून टॉर्च काढली व ती चालू करून त्याचा झोत डाव्या बाजूला टाकला. टॉर्च समोरून सावकाश वळवता उजव्या बाजूला आणली. उजव्या कोपऱ्यात वैभवची सायकल उभी होती. आता फादरचा टॉर्चझोत सायकलीवरून फिरू लागला. सायकलीच्या मागील कॅरियरवर कुणी एक स्त्री बसलेली दिसत होती. पांढराशुभ्र गाऊन घातलेली स्त्री निर्जीव असल्यासारखी स्तब्ध चित्ताने कॅरियरवर बसली होती. फादर दरवाजात उभे राहून टॉर्चच्या प्रकाशात झोतात तिचे निरीक्षण करू लागले. त्यांनी झोत वरच तिच्या चेहऱ्यावर सोडला. तिचा चेहरा काहीसा खाली कसलेल्या स्थितीत होता व ती एकटक जमिनीच्या दिशेने पाहत होती. टॉर्चच्या प्रकाशामध्ये तिचे हिरवेगार डोळे चमकत होते. तिच्या चेहऱ्याची तसेच शरीराची एक बाजू भाजल्याप्रमाणे भासत होती. गोरापान रंग आणि सोनेरी कुरळे केस या सर्व वर्णनावरून फादर परेशांनी ओळखले, हे शेकडो वर्षांपूर्वी जळाल्याकारणाने मृत पावलेले एक ब्रिटिश महिलेचे पिशाच होते. कब्रस्थानातून नको ती बाधा सायकलीच्या कॅरियरवरून वैभवच्या सोबत घरापर्यंत पोहोचली होती. फादर दरवाजा काहीसा आड करून मागच्या पावली पुन्हा आत जिथे सर्व जमले होते तेथे आले. घड्याळात 12चा टोला देत होता. सावंत काकांना बाजूला घेऊन काहीसा गंभीर आवाजात फादर म्हणाले, वैभवची सायकल लवकरात लवकर कब्रस्थानात नेऊन सोडावी लागेल. बाकी जे दृश्य त्यांनी पाहिले होते त्यातील चकावासुद्धा सावंत काकांना सांगणे त्यांनी टाळले. बाकी सर्वांस वैभव सोबत राहण्यास सांगून फादर सावंत काकांना घेऊन पुन्हा घरामागील अंगणात आले. टॉर्चच्या प्रकाशात सायकलीवर पडला. ती तशीच बसून होती. पण तिला पाहणे फक्त फादर परमेशांच्या दृष्टीस शक्य होते. सावंत काकांना दिसत होती ती फक्त सायकल. काही न बोलण्याचा इशारा करत मूकपणानेच फादरांनी सावंत काकांना सायकल ढकलण्यास, चालवण्याची सुरुवात करण्यास सांगितले. त्याप्रमाणे सावंत काकांनी पायाने स्टँड वर केले व दोन्ही हँडल धरून पहिला पाऊल उचलण्याचा प्रयत्न करू लागले. सायकल काही जागची हलेना. कोणतीतरी खूप जड वस्तू वर ठेवल्याच्या प्रमाणे ती वाटू लागली. काकांनी फादरकडे पाहिले. फादरनी डोळे मिटून काहीतरी पुटपुटले आणि हातातील पाणीपात्रातून काहीसे पाणी सायकलीच्या कॅरियरवर शिंपडले. सायकलीची चाके आता भरभर फिरू लागली. कब्रस्थानाच्या दिशेने प्रवास सुरू झाला. वसाहतीतील मागील बोळ सोडून फादरांनी सावंत काकांना मुख्यपणे किंचोळ्या रस्त्यात घेऊन मिळाले. पुढे सावंतकाका सायकल घेऊन आणि त्यांच्या मागून फादर टॉर्च घेऊन चालत होते. सायकलीचा वेग कमी होताच फादर सायकलीवर पात्रातील पाणी शिंपडत काहीतरी पुटपुटत सायकल पुन्हा भरभर चालू लागले. सर्वत्र गाढ अंधार होता. वातावरणात गारवा जाणवत होता. ती रात्र कमालीची शांत होती. आज रातकिड्यांची किरकिर देखील नव्हती. फक्त गूढ शांतता मनामध्ये गोंगाट करत होती. रस्त्याच्या तुफडमागे झाडे सरकत होती आणि ते तिघे पुढे पुढे होत होते. सावंतकाका, फादर आणि फादरांना दिसणारी ती अजूनही त्याच अवस्थेत स्तब्ध निष्पाप डोळ्यांनी बसली होती. आता निम्मे अंतर पार झाले होते. किनाऱ्यावर येऊन आपटणाऱ्या लाटांचा आवाज आता दूरवरून त्या धीरगंभीर शांततेत मिसळत होता. सायकलीवरील भार आता हळूहळू वाढू लागला होता. तसेच पात्रातील पाणीदेखील तळ गाठू लागले होते. सावंतकाका खूप मेहनतीने सायकल खेचत होते. त्यांच्या डोळ्यांसमोर फक्त वैभवचे विव्हळणारे चित्र दिसत होते. एक बाप आपल्या लेकरावरील संकट दूर लोटून नेत होता. पाणी पात्र आता रिकामे झाले होते. कब्रस्थान जेमतेम 100 मीटर अंतरावर राहिले असताना सायकल जागच्या जागी स्थितप्रज्ञ झाली होती. फादरांनी सावंतकाकांना जोर लावण्याचा इशारा केला. त्याप्रमाणे काकांनी अंगातील सर्व बळ एकवटले व सायकल ओढू लागले. चाके अजिबात फिरत नव्हती, पण एवढ्या ताकदीने सायकल इंच इंच फरफटत पुढे होत होती. गारवा अजूनही काकांच्या गालांवर घाम तरळू लागला होता. उरलेले छोटेसे अंतर पार करण्यासाठी अंदाजे अर्धा तास तरी लागलाच लागला होता. आता ते कब्रस्थानाच्या गेटपाशी येऊन पोचले होते. त्यावेळी गेले कित्येक वर्ष बंद असणारे ते भारी भरकम गेट काहीसे उघडे असल्याचे दिसले. ते पाहून सावंतकाका चरकलेच. काही ठराविक रात्री 12 वाजल्यानंतर कब्रस्थानचा गेट आपोआप उघडला जातो असे पूर्वी कधीतरी त्यांच्या ऐकिवात आले होते व त्याची प्रचिती आज त्यांना झाली होती. फादर परदेशांनी मात्र ते सर्व काही नवे नव्हते. ह्या क्षणी त्यांच्या मनात इथं वर पोहोचल्याचे समाधान जास्त होते. ते सावंतकाकांच्या जवळ गेले व हळूच कानात काहीतरी सांगितले. त्यांनी काकांना सायकल गेटपाशी सोडून मागे फिरण्यास सांगितले होते. त्याप्रमाणे काकांनी सायकल गेटच्या तोंडाशी टेकून उभी केली व फादरांपाशी आले. फादर व सावंतकाका मागे फिरून परतीच्या प्रवासास लागले. फादरांनी परत मागे वळून पाहण्यास मज्जाव केला होता. नेट 10-15 पावले चालले असतील एवढ्यात पाठून एक आवाज आला, टिंग टिंग. कोणीतरी सायकलीची बेल वाजवली होती. फादरांनी दुर्लक्ष करून चालत राहण्याचा इशारा केला. दोघं भरभर पावले टाकून चालू लागले होते. थोडे चालल्यावर पुन्हा बेल वाजली. आता कमी कमी अंतराच्या वेगाने बेल वाजू लागली होती. ते दोघे दूरवर परतल्यावर सुद्धा बेल वाजण्याचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. गावाची शांतता आता सायकलीच्या ऐकण्यासारख्या टिंगटिंगमुळे भंग पावत होते. आता बऱ्यापैकी पुढे वसाहतीजवळ पोहोचल्यावर आवाज पुसटसा येत होता आणि अजून थोडं पुढे आल्यावर आवाज येईनासा झाला. सुखरूप घरी येताच सर्वांनी सुटकेचा निःश्वास घेतला. वैभव आता सुरक्षित होता. त्याच्या तब्येतीमध्ये हळूहळू सुधारणा होत होती. फादरांनी घडलेल्या हकीकतीचे गांभीर्य व कल्पना सर्वांना पटवून दिली आणि त्यांनी निरोप घेतला. जाताना त्यांनी वैभव व वसाहतीतील इतर मुलांना कब्रस्थानापासून दूर ठेवण्याचा सक्त ताकीद वजा इशारा दिला. आज शाळेचा पहिला दिवस होता. घडल्या प्रकारास जवळजवळ महिना झाला होता व परिस्थिती पूर्णपणे पदावर होती. वैभव पायी शाळेत पोहोचला होता. शाळेत इतर मित्रांच्या सायकली पाहिल्यावर त्यालाही आपल्या सायकलीची आठवण झाली. सायकल आपल्यासोबत असली असती तर आज आपणही एटीत सायकल घेऊन आलो असतो. घडला प्रकार त्याच्या डोक्यात फिरू लागला. कब्रस्थानात सायकल सोडली हे समजल्यावर तो हळू हळू खूप रडला होता. वारंवार त्याच्या मनाला ही गोष्ट सलत होती. आज शाळेत बसल्या बसल्या तो सायकलीचाच विषय करीत होता. पहिला दिवस असल्याने शाळा अर्ध्या दिवसाने सुटली. 2:30 वाजले होते. सगळे आपापल्या सायकलीने पटापट निघून गेले. वैभव चालत निघाला. विचारांत अजूनही त्याची ती सायकल. नकळत त्याची पाऊले आड वाटेने वळली. कब्रस्थानाच्या गेटपाशी येताच न राहून तो जवळ जाऊन गेटच्या गंजातून आत डोकावू लागला. आत तीच गर्द झाडी दिसत होती. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे सर्व झाडे झुडपे हिरवीगार दिसत होती. सर्वत्र हिरवळ पसरलेली होती. पण ह्या सर्वांपेक्षा वैभवची नजर अजून काहीतरी वेगळे शोधत होती. त्याची सायकल कुठेच दिसत नव्हती. एवढ्यात त्याची नजर दूरवरील त्याच मोठ्या उंच वृक्षावर गेली. तो पूर्णपणे दाट परांपर्वत वेलींनी झाकले गेले होते. अधूनमधून सूर्यकिरणांची तिरीप त्या वृक्षावर पडत होती व त्या कवडेशा वेलीआड काहीतरी चमकत होते. वैभवने ओळखले होते. त्याची सायकल वर उंचावर ओढली जाऊन वेलींनी गुंडाळली गेली होती. त्याची नजर अजून थोड्याशा वर असणाऱ्या डोलीवर गेली. दोन मोठे डोळे, तीक्ष्ण डोळे चमकत होते. तेच ते म्हातारे घुबड बसले होते. एका क्षणासाठी वैभवचे मन सारं काही आठवून चूर झाले. तो पाठ फिरवून भरभर चालू लागला. एवढ्यात मागून एक आवाज आला, टिंग टिंग. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.